shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेरा मार्च, वार guruvar आणि आज आलेली आहेत होळी. तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पहा, आपण जे काही सण साजरे करत असतो तर या सणांना धार्मिक महत्त्व आणि शास्त्रीय महत्त्व देखील आहे. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचार हे होळीच्या आगीत जळून राख व्हावी याचे प्रतीक आहे आणि यामुळे आपले मन हे निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते आणि म्हणून आपण दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी दहन जे आहे तर ते करत असतो. म्हणजेच वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे vastushasraनुसार या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज guruvar होळीच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरातील इडापिडा, नजरबाधा नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहेत, कोणत्या वेळेत फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक घरामध्ये आवर्जून करा. हा उपाय जर तुम्ही आज होळीच्या दिवशी जर केला तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला चमत्कार दिसून येईल. तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल, जी काही इडापिडा असेल, दारिद्र्य असेल तर ते संपूर्णपणे घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, कटकटी होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशाला पैसा लागत नसेल. बघा, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु आलेला पैसा हा घरातून बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात आणि यामुळेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच जर आपल्या घराची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबातील सदस्य हे फक्त कष्ट मेहनत कष्ट मेहनत करत असतील, परंतु त्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ हे त्यांना मिळत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. बघा, आपल्या घराची प्रगती ही का होत नाही, तर आपल्या घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल तर आपल्या घरामध्ये अडचणी येत असतात. आणि घरामध्ये दोष हे फक्त बाहेरूनच येतात असं नाही, तर घरामध्ये जर वाद होत असतील तर तोंडातून अपशब्द हे बाहेर पडत असतात आणि घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा राहत असते. जेव्हा अपशब्द हे तोंडातून बाहेर येतात तेव्हा वास्तुदेवता ही तथास्तु म्हणत असते आणि म्हणून घरामध्ये दोष हे वाढत जातात आणि आपल्या घराची प्रगती ही खुंटत चालत असते. आणि म्हणून कष्ट मेहनत करूनही आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत नाही. आणि म्हणून आज होळीच्या दिवशी जर तुम्ही घरामध्ये हा उपाय केला तर साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये प्रसन्न होईल आणि घरातील दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल. आणि म्हणून तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहेत आणि हे दोन्हीही उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचे आहेत. पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. होळीच्या दिवशी काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. काळे तीळ हे आपण स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो, परंतु हेच काळे तीळ नकारात्मकता दूर करण्यासाठी देखील खूप प्रभावी मानले जातात. यामुळे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, चिमूटभर तुम्हाला काळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत, चिमूटभर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. तसेच जर तुमच्याकडे काळे उडीद असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, नसेल तर हरकत नाही. यानंतर आपल्याला पाच लाल मिरच्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत आणि पाच तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत किंवा शक्य असेल तर तुम्ही हातामध्ये देखील घेऊ शकता. यानंतर ना या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या आहेत, प्रत्येक रूममध्ये फिरवायच्या आहेत. फिरवताना तुम्हाला कुठलाही मंत्र जप करण्याची गरज नाही, फक्त मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे की मी आता हा उपाय केला आहे आणि माझं घर जे आहे तर ते संपूर्णपणे बाधा मुक्त झालेलं आहे, माझ्या घराची प्रगती जी आहे तर ती सुरू झालेली आहे, असं तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मकता, चांगला भाव ठेवायचा आहे. यानंतर ना या वस्तू आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत.
आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि तशाच या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि जिथे कुठे तुम्हाला पेटती होळी दिसत आहे तर त्या होळीमध्ये तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहेत. वस्तू अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की हे माझ्या घरातील सर्व दोष आहे तर हे दोष होळीमध्ये जळून राख होऊ दे, माझ्या कुटुंबाची प्रगती होऊ दे, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे, कुटुंबावर कधीही वाईट संकट येऊ देऊ नको अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही या वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घेणार आहे तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाही. एकदाच या वस्तू घ्यायच्या आहेत आणि सर्वांवरून हा उतारा करून अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय देखील तुम्हाला सायंकाळीच करायचा आहे. हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते सायंकाळी सहा वाजल्यापासून ते तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. दुसरा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. एक चांगला नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा. त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे. नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडला असेल अशा पद्धतीने हा नारळ हातामध्ये घ्यायचा. यानंतर आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना हा नारळ टच करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा. घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायचा आणि यानंतर तुम्हाला तो होळीमध्ये जाऊन दहन करायचा आहे, होळीमध्ये अर्पण करायचा आहे. नारळामध्ये जे पाणी असतं तर ते आपल्या घरातील नकारात्मकता शोषून घेत असते. तसेच हा नारळ जेव्हा आपण आपल्या घरातील व्यक्तींवरून उतरवून घेतो तेव्हा व्यक्तीमध्ये असणारे दोष, नजर बाधा जी आहे तर ती देखील दूर होते. वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि चांगल्या गोष्टींची प्राप्ती होते. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी मुलांसाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. मुलं हट्टीपणा करत असेल, सतत चिडचिड करत असेल, मुलांना वारंवार नजर लागत असेल, मुलांची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर एक मुठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या मुलांच्या डोक्यावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ओवाळून घ्यायचे आणि होळीमध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यामुळे मुलांना असलेले दोष जे आहेत तर ते निघून जातात आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. सांगितलेले सर्व उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. संध्याकाळी हे उपाय करण्या अगोदर दिवसभरामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर तुटलेल्या देवींच्या मूर्ती असेल, तुटलेल्या चप्पल असेल, रद्दी असेल, घरामध्ये बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असेल, काचेच्या फुटलेल्या वस्तू असेल तर त्या तुम्हाला आवर्जून आज घरातून बाहेर काढायच्या आहेत. होळी हा दिवस वाईट गोष्टी दूर करून चांगल्या गोष्टींची प्राप्ती करण्यासाठी हा दिवस असतो. जर आपल्या घरामध्येच वाईट गोष्टी असेल आणि आपण त्या घरातून बाहेर काढल्या नाही तर चांगल्या गोष्टींची प्राप्ती ही आपल्याला होणार देखील नाही. म्हणून सर्वप्रथम संध्याकाळी हे उपाय करण्याच्या अगोदर अशा वस्तू असेल घरात तर त्या बाहेर काढा आणि यानंतर संध्याकाळी हे उपाय करा. अवश्य तुमच्या आयुष्यातील घरातील अडथळे हे दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.